रुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना महाबली प्राणदाता सकळा उठवी बळे सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायका दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंबरा पाताळ देवता हंता भव्य सिंदूर लेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका भजांगे हो आवेशे लोटला पुढे काळाग्नी काळ रुद्राग्नी देखता कापती भये ब्रह्मांडे माहिले नेणू आवळे दंतपंगती नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी ताठिल्या बळे तुच्छते मुरडिले माता किरीटी कुंडले परी सुवर्णवटिका सोटी घंटा किणकिण नागरा ठकाले पर्वता ऐसा नेटका सडपातळू चपळांग पाहता मोठे महाविद्युल्लते परी कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे मंदाग्नी सारिखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे आणिला नेला आला गेला मनोगती मनासी टाकिले मागे गतीसी तुलना नसे अणुपासोनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे तयासी तुलना कोठे मेरुमंदार धाकुटे ब्रह्मांडा भोवले वेडे वज्रपुच्छे करू शके तयासी तुलना तैसी ब्रह्मांडी पाहता नसे आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा वाढता वाढता वाडे भेदिले शून्यमंडळा धनधान्य पशुवृद्धी पुत्र पौत्र समस्तही पावती रूप विद्यादी स्तोत्र पाठे करोनिया भूतप्रेत समंतादी रोग व्याधी समस्तही नासती तुंता आनंदे भीमदर्शने हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली भली दृढते हो निसंदेहो चंद्रकळा गुणे रामदासी अग्रगण्यु कविकुळासी मंडणू रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्री रामदास स्तोत्रं संपूर्णम्.
ह्याला म्हणतात धाब्याचा मारुती. म्हणजे धाबा म्हणजे कसं एक शेवटचं टोक, गडाचं टोक, एका गावाचं टोक, त्याला धाबा म्हणतात त्याला. हा धाब्याचा मारुती. ही दक्षिण बाजू आहे. दक्षिणेकडनं शत्रुसैन्य यायला जागा ही अगदी सोपी आहे, म्हणून ह्या ठिकाणी हा मारुती बसवलेला आहे संरक्षणाकरता, म्हणून म्हणतात त्याला धाब्याचा मारुती. ही जे काय युद्ध झाली सगळी लोकं इकडनं वरती यायची, इकडे ही जागा सोपे वरती यायला, तरी कुणीकडून तुम्हाला यायला तशी जागा नाही आहे. एक दाराकडनं यायचं महाद्वारातनं किंवा इकडून यायचं, ह्या दोन वाटा आहेत येण्याकरता. तर इथं संरक्षण पाहिजे म्हणून हा मारुती बसवलेला आहे. त्याचं नाव आहे धाब्याचा मारुती. आता तुम्ही जे पाहिलं मगाशी, रामाचं मंदिर पाहिलं, समाधी पाहिलीत, ज्या वेळेला माघ वद्य पंचमीला या मूर्ती, तिन्ही ही मूर्ती यावरती आता जे पाहिलं तुम्ही मूर्ती पाहिल्या, तिन्ही मूर्ती रामा मावशी मूर्ती, चारही मूर्ती गडावरती आल्या, वाजत गाजत गडावरती आल्या. तीन दिवस समर्थांनी त्याच्या तिथं पूजा केली. नवमीला समर्थांनी ज्या ध्येय सोडला त्यावेळेला खाली बसले, तेव्हा अग्निकुंड ना अग्निकुंड त्या बाजूला जी जागा आहे बघा, तेव्हा त्यांना खाली बसवून झालं. याच्यावरून आपलं दिव्य तेज त्याने मूर्ती विलीन केलं आणि त्याने प्राण आपला सोडला, ओम म्हणून प्राण त्याने सोडला. अशी ती आख्यायिका आहे. त्या पंचमीला मूर्ती इथे गडावरती आलेली आहे. तंजावरच्या मठामध्ये व्यंकोजीराजे, शिवाजी महाराजांचे सावत्र भाऊ व्यंकोजीराजे, त्यांच्याकडे एक अंध कारागीर होता. त्याला म्हणाले की मला मूर्त्या करून पाहिजे. तो म्हणाला, मी तुम्हाला मूर्त्या करून पण देतो, पण मला डोळे नाही आहेत. म्हणून त्यांना दिव्यदृष्टी त्याला दिली त्याला, आणि वाळूमध्ये चित्र काढलं, अशा प्रकारे मला मूर्ती पाहिजे. आणि मला पूर्ण मूर्ती झाल्यानंतर तो काय म्हणाला की मला पूर्वी होता तसंच ठेवा, आणि हे जे चित्र डोळ्यासमोर माझ्या आहे रामाचं, हे असंच कायम राहू दे, हा फक्त तुम्ही मला आशीर्वाद द्या. त्याप्रमाणे त्या मूर्ती गडावरती आलेल्या आहेत. आणि त्याची फक्त वर्षातून पाच वेळा अभिषेक पूजा केली जाते. इतर त्याला पूजा वेळा काही नसते, फक्त वस्त्र घालतात, गंध लावतात, एवढं करतात. असे पाच दिवस त्यांची पूजा असते. फक्त बाहेर बाहेर देव काढतात, अभिषेक केला जातो ना, त्याला म्हणतात उद्वार्चन. हा शब्द आहे उद्वार्चन. त्याविषयी मंडप सर्व मंदिर धुवून काढतात, आतून खालून वरून धुवून काढतात. ती जी समाधी जी आहे त्या ठिकाणी एक मोठा खूप खड्डा होता, खूप मोठा खड्डा होता. तर ते शिष्यवर्ग म्हणा, शिवाजी महाराज म्हणा, की आपण हा क-, खड्डा बुजवून टाकूया. तर ते नको, याचा उपयोग नंतर होणार आहे, असाच राहूया, पुढं बघू. मग ज्या समाजाने ज्या ध्येय सोडला त्यानंतर काय करायचं, मग त्याच खड्ड्यामध्ये त्यांना अग्नी दिलेला आहे. त्या ठिकाणी हजार वर्षापूर्वी हे सगळं समर्थांनी लिहून ठेवलेलं आहे, आपल्या मनातलं काही नाही. एक हजार वर्षापूर्वी अश्वलानाची मुनी तिथं तपश्चर्या होते, ती ही जागा. ते फक्त ते लोक सांगू शकतात, येणार नाही असं ते त्यात मूळ मूळ नाव अस्वल आहे. भरपूर इथं अस्वल होती म्हणून अस्वलगड पण याला म्हणायचे.
दोन चार गावात बोलली होती. मग समर्थ ज्या इथं राहायला आले, शिवाजी महाराज हा गड जिंकून घेतला, आदिलशाहीचा हा ताब्यात जिंकून घेतला. मग त्यांना विचारलं, तुम्ही कुठं राहणार, सामानगडला राहणार का इथं राहणार का आणखी कुठं राहणार आहे? तरी निवडला आणि समर्थ शेवटची सहा वर्ष समर्थ ह्या ठिकाणी राहिले. फक्त सहा वर्ष, म्हणजे बालपण बारा वर्ष, तपस्या बारा वर्षी, तीर्थाटन संपूर्ण भारतभर बारा वर्ष आणि छत्तीस वर्ष पुढे त्यांनी कार्य केलेलं आहे. असे बहात्तर वर्ष त्यांचा प्रवास झालेला आहे. शेवटी दो ज्यावेळेला शिवाजी महाराज शिवाजी महाराज ध्येय ठेवला त्यानंतर त्याने अन्नत्याग केलेला आहे. हळूहळू हळूहळू त्यांनी जीवन त्यांनी कमी केलं. आता म्हणजे माझा शिष्यच गेलेला आहे, इथं मी काय करू, म्हणून त्यांनी हळूहळू कमी कमी करत राहिलं आणि माघ वद्य नवमीला त्यांनी आपला ध्येय सोडलेला आहे. आता तुम्ही जे मागे पाहिलं तिथं शेजारी वेंडास्वामींची समाधी, त्याला वृंदावन म्हणतो, त्याला बा बायकांनी त्याला समाधी म्हणत नाही, त्याला वृंदावन म्हणतात, त्याला वृंदावन म्हणतात. पुरुषांनी त्याला समाधी, बायकांना वृंदावन म्हणतात. ते जे वृंदावन आहे त्या मूळच्या राहणाऱ्या मिरजेत राहणाऱ्या देशपांडे त्यांचं आडनाव, त्यांचं माहेर कोल्हापूरचं. त्यांना बालपणी विधवा झालेल्या, खूप खूप त्रास व्हायचा. काही कारणास्तव त्या कोल्हापूरला माहेरी आल्या असताना त्याने यांची प्रवचनं कीर्तनं ऐकली होती. त्याच्या अगोदर मिरजेमध्ये पण त्यांनी त्यांचं एकदा दर्शन घेतलं होतं त्यांचं होतं. ते झाल्यानंतर मग त्यांना जी ओढ लागली, त्यांच्या घरच्या लोकांनी अपप्रचार चालू केला. ते करता करता खूप त्यांना त्यांना खूप म्हणजे अतिशय क्लेश त्यांना झाले त्यांना, पण ते सगळं त्यांनी सहन केले. आणि त्यांना शेवटी त्यांनी जीवन मारण्याचे त्यांनी औषध दिलं आणि त्यांना मारून टाकलं. जेव्हा त्यांनी धावा केला महाराजांचा, समर्थ प्रकट झाले त्या खोलीमध्ये, बाहेरून कडी घातलेली आहे, आत तडपड तडपडत बाई मरते आहे, तरुण मुलगी तरुण मरते आहे, आई वडील बाहेर बसलेले आहेत. कधी एका मुलगी मरते आपण हे करतो तर मोकळी होत असं झालेलं. समर्थ आत गेले, उठून घेतलं, पूर्ण करून टाकलं. तेवढ्या मोठ्या गेले. त्यांना फक्त मान होता उभं कीर्तन करायचा, बाकी कुठल्याही बायकांना कीर्तन करायचा मान त्या काळात नव्हता, बसूनच कीर्तन करायचे अशी त्या प्रथा होती. पण ह्यांना एकटा मान असा होता, त्यांची ते त्यांचं आहे. या ठिकाणी त्यांनी ध्येय सोडलेलं आहे. समर्थांच्या चरणावरती त्यांनी आपला ध्येय सोडलेला आहे. कीर्तन उभा राहिल्या, कीर्तन त्यांचं झालं सगळं.
त्यांच्यासाठी कोणता मठ दिला होता ना एक?
जय जय रघुवीर समर्थ.
त्यांच्यासाठी एक मठ दिला होता ना वेण्णा स्वामी.
तो वेळ मिरजेला आहे.
मिरजेला.
त्यांचं जे सासर जे होतं त्या ठिकाणी त्यांचा तो मठ म्हणून ते केला गेला. तिथं जो होता अजून अर्धा जो होता तिथला निर्देचा, तो यांच्याकडे कायम यायचा की मला ह्यातली माहिती सांगा, त्यातली माहिती सांगा, असं मला काय माहिती सांगा, असं चर्चा करत त्यांच्याकडे तो यायचा. मग त्यांनी त्यांना ती जमीन दिली, तो मठ बांधून दिला, हे सगळं त्यांनी करून दिले त्याला. याचे बरेच शिष्य त्यांचे होते, कोणाचे वेणास्वामींचे मुसलमान शिष्य होते, जसे समाधी शिष्य होते ते त्यांचे पण शिष्य होते.
आणि त्यांच्या रक्षणार्थ एक मारुती पण शेणाचा काहीतरी समर्थांनी बांधला.
असं त्यांचं ते तो ह्याला आहे शे शेरगावला आहे तो.
वेण्णा स्वामींच्या रक्षणार्थ
तो त्यांच्या तिथे मठामध्ये मठामध्ये मठात आहे तो.
मठामध्येच आहे.
मग कोणा संरक्षण त्याने बांधलेला हात मारुती आहे, हा संरक्षण करायचा असं त्यांचं नाव आहे. हे फक्त हे एवढं मंदिर फक्त होतं, हे सगळं नंतर बांधले सगळं. आता अजून काय माहिती पाहिजे म्हणायचं काही? बरं, तुम्ही शेजारचे पाहिलं, समर्थांना दिलेली शिवाजी महाराजांनी तलवार कुबडी, दत्तात्रय महाराजांनी दिलेली कुबडी, दत्तात्रय महाराजांनी दिलेली पादुका समाधी आहे ना, समाधी मागच्या बाजूला असं उंचारावरती चबुतरा केलं ना, त्यावरती त्या पादुका ठेवलेल्या आहेत.
हो.
त्या पादुका कधीही बाहेर काढल्या जात नाही, फक्त पूजेपर्यंत बाहेर घेतात, पूजा आली बरोबर ठेवतात. त्या दत्तात्रयाने दिलेली पादुका आहेत त्या. आणि तो आणि तो ती काय कोल्हापुरात त्यांनी ती त्यांना तो कुबडी दिलेली आहे, उभं कुबडी देतात घेतात ती कुबडी दिलेली आहे. आणि तो सोटा जो आहे हा मच्छिंद्रनाथांनी हिमालय भ्रमण करत असताना ते वाट चुकले, तर ते प्रगट झाले मच्छिंद्र प्रगट त्यांचा सोटा दिला आणि परत ज्या ठिकाणी ते मूळ पद्धतीने उभे राहिले. आता ते सोट्याचा इतिहास आहे काय काय तिथे वल्कल आहेत काही.
आणि म्हणजे कुबड्या ज्या आहेत त्या एवढ्या मोठ्या आहेत, एवढे उंच अ, स्वा- हे रामदास स्वामी.
त्यांची उंची सहा फूट त्यांची उंची होती.
हा, त्यामुळे
ती काठी कधीही कानाच्या पाळीपर्यंत असती. हाताचा दंड जो असतो हा कानाच्या पाळी लागला पाहिजे, एवढी मोठी ती काठी असते प्रत्येकाची. पूर्वीच्या काळात होती ह्या, आता नाही आहे. दंड, हात दंड म्हटला, हातात दंड, साधी काठी नव्हे, माताची काठी नव्हे, हातात दंड तो कानाच्या पाळी लागला पाहिजे. त्याच्यावर तुम्ही आता ठरवा त्यांची उंची किती असेल ती. ती वेताची काठी सगळी ती. ते मग पाना डबा ठेवलेला आहे, त्यांना ते पान खायचे, का त्यांना थोडं दमा झाला होता, मग वैद्य म्हणाले की तुम्ही पान खावा, मग ते रोज पान खायला लागले. असा तो पानडबा आहे, मारुती आहे, गणपती आहे, अग्निकुंड आहे त्यांचं ते रोज ते अग्नि हे करायचे, वैश्वदेव करायचे, अग्निहोत्र करायचे ते, असं ते अग्निकुंड आहे बारामतीचं. आणि तो महाराजांचे पलंग आहे. असं ती ती समाधी कुणीही बांधलेली नाही. अग्नी दिल्यानंतर तिसऱ्या दिवशी ज्या राख सावडायला गेले त्यावेळेला ती आपोआप वालुकामय समाधी वरती आलेली आहे. आता काय जवळ चाळीस वर्षापूर्वी त्याला वज्रलेप केला गेलेला आहे. त्यामुळे ती जी चीर जी आहे, कल्याण स्वामी ज्या गडावरती आले त्यांना कळल्यानंतर आपल्या स्वामी ध्येय सोडला आहे, गडावर आल्यानंतर ते इतके रडले आणि त्यांनी टाहो फोडला. त्यातून प्रगट झाले समर्थ, त्याला आशीर्वाद दिला. त्यानंतर परत कधीही कल्याण स्वामी गडावरती पाय ठेवला नाही. हा गड म्हणजे स्वा माझ्या स्वामींचंच अंग आहे, याच्यावर कसा पाय घेऊ? ते खालनं प्रश्न घालायचे खालनं आणि परत जायचे. तिथं कधी आले खाली प्रश्न नमस्कार करायचा पायरीला, पूर्ण प्रश्न घालायची परळीपर्यंत आणि परत जायचे. वरती तर परत कधीही गडावरती आलेले नाहीत. पादुका आणि समाधीच्या पादुका एकाच वेळेला त्यांचा शिष्य घेऊन काशीला गेलेला आहे. त्या पा ते अस्थी ज्या होत्या चाफळच्या राम मंदिर आहे ना, तिथे त्या ठेवलेल्या होत्या ते त्या.
हा.
ते शिष्य काय म्हणाले की अहो कधी जायचं आता, इतकी वर्ष होत आलेली आहे, पुढे बत्तीस वर्षानंतर तो योग आला. त्यांचा शिष्य सॉरी मी सांगू शकणार नाही.
पण त्या शिष्यांचं नाव काय?